आपण संविधानिक लोकशाहीला धरून जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आंदोलनाचा सुद्धा अधिकार दिलेला आहे, त्या आंदोलन त्या अधिकाराच्या जोरावर आपण कायदा हातात न घेता संविधानिक मार्गाने या ठिकाणी आंदोलन केली पाहिजेत. मग रस्ता रोको असेल, त्यामध्ये आमरण उपोषण असेल, त्यामध्ये या ठिकाणी निदर्शने असतील, विविध गावागावामध्ये, विविध तालुक्याच्या ठिकाणी, विविध तहसीलदारा तहसील कार्यालयावर आपण हे आंदोलन केली पाहिजेत. मला वाटतंय या महाराष्ट्रामध्ये भाऊ उपोषणाला बसल्यापासून एक चांगली चळवळ निर्माण झाली, परंतु संख्येच्या आधारे महाराष्ट्रामध्ये धनगर समाज दोन नंबरला आहे, त्या आधारे आपलं आंदोलन काहीच नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. आंदोलनाची धग, आंदोलनाची तीव्रता मला तरी वाटतंय की मला ज्या पद्धतीने आपली संख्या आहे, ज्या पद्धतीने आपण या महाराष्ट्रामध्ये आपले समाज बांधव आहेत, त्या पद्धतीने आंदोलन हे चालू नाही. हे या आंदोलनाची तीव्रता आपण वाढवली पाहिजे. यामध्ये आपण पाहत आहोत तालुक्याच्या वतीने हे आंदोलन या ठिकाणी आपण एक दिवशी आंदोलन केलेलं आहे. मला वाटत नाही तालुक्यात एवढाच समाज असेल. या ठिकाणी जागा पुरायला नव्हती पाहिजे बसायला. आपण कुठंतरी कमी पडतो, आपण नियोजनामध्ये कुठंतरी कमी पडतो असं मला वाटायला लागलंय. एकतर तुम्ही निरोप दिलाय का नाही, एकतर तुम्ही बैठक घेतली का नाही, समाजाला विचारलंय का नाही, या सर्व गोष्टी तुम्ही सर्व या ठिकाणी समजून घ्या, उमजून घ्या. कारण आंदोलन म्हणलं तर सर्व या ठिकाणी समाज झोकून त्या ठिकाणी आला पाहिजे. आपण पाहत आहोत समाज जीवन जगत असताना आपण तर आपलं घर, आपला संसार हे तर चालूच राहतंय, परंतु आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो, आपण समाजासाठी काहीतरी दिलं पाहिजे. या अनुषंगाने आपण एक समाजाचा घटक आहोत आणि आपल्या भविष्यातल्या पुढच्या पिढीसाठी आपण आज काय करत आहोत याची शहानिशा करणं गरजेचं आहे, याचं आत्मपरीक्षण करण्याचं करणं गरजेचं आहे. कारण मला नाही वाटत, मी बोललेलं तुम्हाला वाईट वाटल, परंतु मला नाही वाटत हे तालुक्याचं आंदोलन आहे, अजिबात मला वाटत नाही. मला तर शहरातले सुद्धा या ठिकाणी दिसत नाहीत लोक. शहरात काय कमी समाज आहे का आपला? का झोपलेलेत का? का झोपीचं सोंग केलंय? समाज एकत्र झाला पाहिजे. भाऊनी अतिशय सुंदर मांडणी केली, परंतु मला नाही वाटत की आपल्या जागृता झालेली आहे. मला वाटतंय गजानन भाऊ, आपल्याला समाजाचे जनजागरण या ठिकाणी करावं लागणार आहे. गावागावामध्ये जावं लागणार आहे. गावागावामध्ये बैठका घेऊन त्यांना समजून सांगावं लागणार आहे की बाबांनो, आपली जिंदगी यात गेलेली, आपली पिढी यात या ठिकाणी गेलेली, आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी आपण आपल्याला हक्काचं बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं एस टी मधलं आरक्षण आपल्याला पाहिजे आहे आणि ते कसं मिळवता येईल याची व्यवस्थित या ठिकाणी आपण एक बांधणी केली पाहिजे. एक सर्व व्यापी या ठिकाणी गावागावामध्ये बैठका घेतल्या पाहिजेत. आपल्याला कुणाचं ताटातलं घ्यायचं नाही, आपल्याला कुणाला आरोप करायचा नाही, आपण आपलं म्हणणं मांडायचं, आपण कुणावर आरोप करायचे नाही. कोण कुठं मागतंय एस टी मधून, कोण ओबीसीतून मागतंय याचा आपल्याला देणं घेणं नाही. आपल्याला काय पाहिजे तेच आपण करायचं. आपण कुणाला कमेंट करायची नाही, कुणाला शब्द बोलायचा नाही. आपण आपल्या संविधानिक जो अधिकार आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला आहे तो त्या आंदोलनाच्या आधारे आपण आपलं सुप्त या ठिकाणी काम केलं पाहिजे. मी या जास्तीचा वेळ न घेता या ठिकाणी या आंदोलनासाठी धनगर समाजाला एस टी मधून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका अध्यक्ष या नात्याने माझा या ठिकाणी पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो. आणि कालच आदरणीय देशाचे नेते रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय राज्यमंत्री, या ठिकाणी दुष्काळग्रस्त भागासाठी पाहणी करण्यासाठी आले होते. त्यांच्याही या ठिकाणी कागदे साहेबाच्या माध्यमातून हे आपण त्यांच्याही कानावर घालू आणि विधिमंडळात असेल किंवा देशाच्या या ठिकाणी त्या संसदेमध्ये असेल, हे त्यांच्या पत्राच्या आधारे तिथेही पाठिंबा देण्याचा आपण या ठिकाणी मी त्यांच्या कानावर घालतो, या ठिकाणी अशी ग्वाही देतो आणि लांबत चाललेलं छोटंसं भाषण संपवतो. जय भीम, जय मल्हार.
एकच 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 एकच. दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो.
धन्यवाद.